जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यामधील मुक्ताईनगर तालुक्यातील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या टक्केवारीमुळे अनेक वर्षापासून रस्ते काम होतात आणि त्याच महिन्यांमध्ये खड्डे पडतात, कारण या ठिकाणी उत्कृष्ट दर्जाचं मटेरियल वापरून हे रस्ते जिल्हा परिषद बांधकाम विभागाने केले आहेत. यावर स्थानिक लोकप्रतिनिधी नागरिकांनी अनेकदा आवाज उठवला, पण या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमुळे आज देखील या रस्त्यांची खड्डेमय अवस्था निर्माण झाली आहे. याविरुद्ध मुख्य कार्यकारी अधिकारी, पालकमंत्री, आमदारांना देखील पूर्णपणे माहिती असून देखील या विभागाचे कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता आणि ठेकेदारांच्या संपत्तीची चौकशी केली पाहिजे, कारण या नालायकांनी आपलं कर्तव्य गहाण ठेवले. यांच्यामुळे अनेकांच्या वाहनांचं मोठं नुकसान झालं. तसेच रावेर तालुका हा केळी व्यापारासाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यांच्यासाठी रावेर आणि मुक्ताईनगर ग्रामीण भागातील रस्ते जिल्हा परिषद अंतर्गत त्या विभागाचे उपविभागीय अभियंता यांच्या नालायकपणामुळे तसेच मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली ठेकेदारांकडे, म्हणून या रस्ते आज खड्डेमय झाले. त्याची सविस्तर जबाबदारी ही जिल्हा परिषद विभागातील ज्यांनी हे निकृष्ट कामाचे बिल पास केले, काही पैसे मिळाले, त्यांच्यावर हे बिल पास झाल्याचं बोललं जात आहे. म्हणून शासनाचा एवढा मोठा निधी खड्ड्यात गेला असून या खड्डे पाडणाऱ्या ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत.
आले होते का इकडे?
आमदार काय येऊन गेले समजा.
आणि बांधकामाचे अधिकारी आले होते का?
एवढी काही माहिती.
ठेकेदार आले होते का?
आपण शेतकरी लोक.
म्हणजे शेतकरी त्रस्त आहेत आणि ठेकेदार मस्त आहे. आता एवढ्या खड्ड्यातून शेतकऱ्यांना एवढं मोठं त्रास सहन करावा लागतो, तरी देखील यावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही. अजून कुठल्या किती खड्डे आहेत? त्याच्यापेक्षा जास्त खड्डे दिसले.
अरे भरपूर आहे, तुम्ही जाऊन बघा.
हां.
भरपूर आहे.
चालेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.